नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जी माहिती देणार आहे ती माहिती ॲक्युरेट माहिती देत असतो या चॅनलच्या माध्यमातून. तुम्हाला कोणत्याही क्षेत्राबद्दल माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गावातील अंगणवाडी सेविका प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेमध्ये केव्हा नोंद केली जाते ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. अनेक माता विचारतात, नोंदणी कशी करायची, कधी करायची, कागदपत्रे कोणती लागतात, पैसे किती मिळतात. तर चला आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाची योजना आहे. योजनेचा उद्देश म्हणजे गर्भवती महिलांना गर्भधारण आणि प्रसूतीच्या काळात आर्थिक मदत देणे, जेणेकरून त्या काळजीपूर्वक आणि पोषणयुक्त अन्न घेऊ शकतील. या योजनेत प्रथम गर्भधारण झालेल्या महिलेला एकूण 5000ची मदत दिली जाते. ही सगळ्यात मोठी शंका असते की नोंदणी केव्हा करायची. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेची नोंदणी गर्भधारण झाल्यानंतर 150 दिवसाच्या आत म्हणजे सुमारे 5 महिन्याच्या आत करावी लागते. म्हणजे मातेला गरोदर असल्याचे कळल्यानंतर लगेच अंगणवाडीतील किंवा आरोग्य केंद्रात जाऊन पहिल्या टप्प्याची नोंदणी करावी लागते. जर नोंदणी 150 दिवसानंतर केली तर अनेक वेळा योजना लागू होत नाही, त्यामुळे लवकरात लवकर नोंदणी करणे अतिशय आवश्यकता आहे. चला आता पाहूया नोंदणीची स्टेप बाय स्टेप प्रोसेस. पहिला टप्पा आहे नोंदणी फॉर्म. मातेच्या गर्भधारण झाल्याचे प्रमाणपत्र म्हणजे ANC card, दुसरं आधार कार्ड, तिसरं बँक पासबुक, तिसरं पतीचं आधार कार्ड आणि विवाह प्रमाणपत्र जर असेल तर. ही सर्व कागदपत्र अंगणवाडी सेविकेकडे जमा करायची असतात. दुसरा टप्पा ऑनलाईन नोंदणी. सेविका PMMVY software किंवा पोषण ट्रॅकरवर नोंद करते. नोंद झाल्यानंतर PMMVY card number दिला जातो. तिसरा टप्पा आहे तपासणी आणि मजुरी. आरोग्य विभाग आणि CDP office तपासणी करतात. दुसरं मजूर झाल्यानंतर पहिली हप्त्याची रक्कम थेट मातेच्या बँक खात्यामध्ये जमा होते. या योजनेत 3 हप्त्यामध्ये रक्कम मिळते. पहिला हप्ता म्हणजे गर्भधारण नोंद झाल्यानंतर 1000 रुपये, दुसरा हप्ता 6 महिन्यानंतर तपासणीनंतर 2000 रुपये आणि तिसरा हप्ता आहे बाळ जन्मानंतर व लसीकरण झाल्यानंतर 2000 रुपये. एकूण 5000 रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा होतात. जर मातेने 150 दिवसानंतर नोंदणी केली असेल तर योजना लागू होणार नाही, पण काही जिल्ह्यामध्ये विशेष कारण असल्याने CDPO कार्यालय परवानगी देऊ शकते. म्हणून अंगणवाडी सेविकेचं काम म्हणजे गावातील प्रत्येक गर्भवती महिलेला वेळेवर नोंदणी करून देणे. सेविकेच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या आहेत.
गरोदर मातेची माहिती वेळेवर गोळा करणे, ANC card तपासणे, PMMVY नोंदणी फॉर्म योग्य भरून देणे, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये एंट्री करणे, बँक खात्यात रक्कम आली का हे फॉलोअप घेणे. हे सगळं केल्यास गावातील प्रत्येक मातेला योजनेचा फायदा मिळेल. काही वेळा लहान चुका मोठं नुकसान करतात. आधार कार्डवर पतीचं नाव वेगळं असणं, बँक अकाउंट निष्कर्ष असणं, चुकीचं मोबाईल नंबर, फॉर्म उशिरा भरलं जाणं, या चुका टाळा आणि सर्व कागदपत्र योग्य व अद्ययावत ठेवा. मातृत्व हा सुंदर अनुभव आहे, पण त्या काळात योग्य काळजी घेणे आवश्यक आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही माताच्या आरोग्यासाठी सरकारकडून दिलेली उत्तम मदत आहे. म्हणून माझी सर्व गर्भवती मातांना विनंती, गर्भधारणच्या झाल्यानंतर त्वरित अंगणवाडीत भेट द्या आणि नोंदणी करा. ही योजना तुमच्या आणि तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या गावातल्या मातांना ही माहिती शेअर करा आणि अशाच आणखी सरकारी योजनेच्या माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.